नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळे या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र राज्यामध्ये अलीकडच्या इतिहासामध्ये दोन प्रादेशिक पक्षामध्ये विभाजन होऊन त्यांचे 4 पक्ष झाले. असं असल्यामुळे आता मोठ्या आणि राजकारणाच्या मैदानात असलेल्या मुख्य पक्षाची संख्या 6 झाली आहे. व्यतिरिक्त आकाराने लहान असणारे इतर 3-4 पक्षही राजकारणात सक्रिय झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात आता vidhansabha निवडणुकीत 8 ते 9 पक्ष एकमेकांशी झुंज देणार अशी परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर जर तिसरी आघाडी स्थापन झाली तर त्यांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर आणि येणाऱ्या vidhansabha निवडणुकीवर काय आणि कसा परिणाम होईल हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस याची mahayuti आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस शिवसेना उबाठा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष याची महाविकास आघाडी अशा दोन आघाड्यांमध्ये मुख्य लढा असला तरी आता काही अपक्ष नेते आणि काही छोट्या पक्षाचे नेते त्यांनी एकत्र येऊन तिसऱ्या आघाडी स्थापनची हालचाली सुरू केली आहे. या आठवड्यात पुणे शहरामध्ये अशा पक्षांच्या नेत्यांची एक बैठक झाली आहे आणि त्यात सकारात्मक चर्चा देखील झाली. नेत्यांनी देखील त्यांनी सांगितलं आहे. यामध्ये शेतकरी आंदोलनाचे नेते राजू शेट्टी, माजी राज्यसभा सदस्य संभाजीराजे छत्रपती आणि विदर्भातील राजकारणात अतिशय सक्रिय झालेले बच्चू कडू या नेत्यांचा समावेश आहे. या नेत्यांनी आता प्रकाश आंबेडकर व अन्य काही नेत्यांशी एकत्र येऊन जर तिसरी आघाडी स्थापन केली तर त्याचा महाराष्ट्र राजकारणावर आणि येणाऱ्या vidhansabha निवडणुकीवर काय आणि कसा परिणाम होईल हे सध्या चर्चेचा विषय मात्र ठरला आहे. सामान्यपणे लोकसभा निवडणुकीत जे मुद्दे प्रचारामध्ये चालले ते मुद्दे आता पुढील येणाऱ्या निवडणुकीमध्ये चालतील का हा विषय सध्या चर्चेमध्ये आहे. लोकसभा निवडणुकीत चाललेले 3 मुद्दे म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या, मराठा आरक्षणावरून सुरू असलेले आंदोलने आणि संविधान खतरे में है हा विरोधकांनी चालवलेले प्रचार या 3 मुद्द्याभोवतीच राजकारण तापले आणि त्यातूनच जे निकाल तसे लागेल. राजकीय निरीक्षकांचे मते आताच्या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या समस्या आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हे 2 मुद्दे मात्र सध्या सुद्धा पेटलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी महायुतीमध्ये थोडीशी हालचाल दिसत आहे. तर विविध प्रकारच्या आकर्षक योजना आणून आपल्यासमोर आणलेले राजकीय आव्हान कसे परतले जाईल किंवा त्यातून काय तोडगा निघेल असा प्रयत्न महायुतीचे नेते करत आहेत. व्यतिरिक्त शेतकऱ्यांसाठी योजना आणि अन्य आकर्षक योजना आणण्यात येत आहे.
पण तरीही महायुतीच्या नेत्यांना दोन विषयाची चिंता आहे. एक म्हणजे राज्याचे पुन्हा सुरू असलेले मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलने आणि दुसरे म्हणजे सध्या राज्यातील अनेक भागात दिसणारे शेतकऱ्यांच्या हालचालीची परिस्थिती. यावर तगडे आव्हान समोर येत आहे. तर यावर काय तोडगा काढायचा ही सध्या महायुतीच्या सरकारची चिंता आहे. याचा अंदाज आता तरीही दिसून येत नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमामध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.